नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत किंवा 1-2 हप्त्यानंतर 1500 रुपये बंद झालेले आहेत किंवा जून जुलैचे पैसे मिळालेले नाहीत, अशा सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे, महत्त्वाची अपडेट आहे. कारण की राज्य शासनाने या सर्व लाडक्या बहिणींना हा लाभ परत मिळवण्यासाठी एक शेवटची संधी दिलेली आहे. बघा, राज्य सरकारने एक मोठी अपडेट आता घेऊन आलेलं आहे राज्य सरकार, आणि ज्या पण लाडक्या बहिणींचे पैसे रखडले आहेत त्यांच्यासाठी आता हे हप्ते जे आहेत परत मिळवण्यासाठी, हा लाभ जो रुकलेला आहे हा लाभ मिळवण्यासाठी एक सुवर्ण संधी राज्य सरकारने दिलेली आहे. आता हे नेमकं काय आहे हे सगळं आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, त्याआधी आपण सर्वात महत्त्वाचा प्रश्न बघूयात की पैसे वाटप सुरू आहे का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे सध्या नाही. ठीक आहे, आता आपण एक एक बघूयात. तर बघा, 11 आणि 12 तारीख या 2 दिवशी जे आहे हप्त्याचं वितरण सुरू झालं होतं. या 2 दिवशी हप्ता वितरित करण्यात आला होता, पण त्यानंतर 13, 14, 15, 16 आत्तापर्यंत हप्ता वाटप जे आहे रोखलेलं आहे, होल्डवर ठेवण्यात आलेलं आहे. आता सध्या तरी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे ते पैसे येत नाहीयेत. ठीक आहे, हा झाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर. तर आता आनंदाची बातमी काय आहे, तर सरकारने आता स्पष्ट आदेश दिलेले आहेत, ज्या पण लाडक्या बहिणींना जून जुलैचे पैसे मिळालेले नाहीत किंवा ज्या लाडक्या बहिणींना 1-2 हप्तेच फक्त मिळाले होते त्यानंतर लाभ थांबवण्यात आला होता, किंवा ज्या लाडक्या बहिणीचा लाभ जो आहे थांबवण्यात आलेला आहे त्या सर्वांसाठी आता राज्य सरकारने एक संधी जी आहे उपलब्ध करून दिलेली आहे. ही संधी काय आहे, तर बघा, राज्य सरकारने फेर तपासणी करण्याचे आदेश दिलेले आहे. म्हणजे ज्या पण लाडक्या बहिणीचे पडताळणी दरम्यान अर्ज जे आहेत अपात्र झाले होते त्यांचे आता परत एकदा फेर तपासणी होणार आहे. आणि या फेर तपासणीमध्ये लाडक्या बहिणींकडे एक सुवर्ण संधी आहे की परत एकदा पात्र यादीमध्ये आपलं नाव आणण्यासाठी प्रयत्न त्या करू शकतात. जे कागदपत्र लागणार आहे ते कागदपत्र त्या प्रोव्हाइड करू शकतात. तर आता सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न काय आहेत मग लाडक्या बहिणींचे, तर बघा, फेर तपासणीमध्ये काय काळजी घ्यायची. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कुणाशी संपर्क साधायचा. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कार्यालयात गेल्यावर नेमके कोणते प्रश्न विचारायचे. आता नीट लक्ष द्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आता व्हिडिओचा फार महत्त्वाचा पार्ट सुरू झालेला आहे आणि यामध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहेत मिळणार आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमचा अर्ज पात्र करण्यासाठी याची नक्की मदत होईल.
आता बघा, पहिले काय झालं होतं, नेमकी पडताळणी का चालू झाली? तर जेव्हा राज्य सरकारने सर्व लाडक्या बहिणींना पैसे देण्याचा निर्णय घेतला तेव्हा सगळ्यांना 1500 रुपये जे आहेत ते पैसे जमा होत होते. पण त्यानंतर सरकारच्या असं लक्षात आलं की काही जे पुरुष आहेत त्यांनी फसवणूक करून या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर त्यांच्या असंही लक्षात आलं की या योजनेचे निकष डावलून 65 वर्षावरील महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर काही ठिकाणी असं आढळून आलं की खोटी कागदपत्रे जी आहेत ती देखील काही लोकांनी प्रोव्हाइड केली. ठीक आहे, या कागदांमध्ये जे आहे हेराफेरी केली आणि त्यानंतर या योजनेचा लाभ घेतला. आता या सगळ्यांमुळं काय झालं, मग सरकारने पडताळणी करण्याचा निर्णय घेतला की सर्व अर्जांची एकदा पडताळणी करायची आहे. आणि आता हा घोटाळा जर नसता झाला तर मग मात्र पडताळणी झाली नसती. आणि आता पडताळणी झाल्यामुळे काय झालेलं आहे, आता या पडताळणीला विलंब लागत आहे आणि या विलंब लागण्यामुळे मात्र आता ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना सुद्धा जे आहेत पैसे होल्डवर ठेवण्यात आलेले आहेत. ठीक आहे, पैसे होल्डवर ठेवण्यात आलेले आहेत. पण आता ठीक आहे, जे झालं ते झालं, जे घडलं ते घडलं. आता तुम्हाला काय करायचं आहे ते नीट लक्ष द्या. तर बघा, फेर तपासणीच्या वेळी कोणती काळजी घ्यायची आहे, आता नीट लक्ष द्या. संपूर्ण आणि बरोबर कागदपत्र तयार ठेवावी. कोणकोणती कागदपत्र, तर आधार कार्ड, राशन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुक, ठीक आहे, बँक पासबुक आणि खाते क्रमांक. बघा, हा जो आहे आधारशी लिंक असलेला हवं. ठीक आहे, हे सगळ्यात महत्त्वाचे आता आहे. त्यानंतर लग्न झालेल्या महिलांनी विवाह प्रमाणपत्र किंवा जर राशन कार्डवर नाव नसेल तर. ठीक आहे, पुढे आता बघा दुसरं काय महत्त्वाचं आहे, खोटी माहिती देऊ नका, जसं वय कमी दाखवणे, उत्पन्न लपवणे, चुकीचा पत्ता देणे. कारण की काय झालेलं आहे तुम्हाला माहीत आहे की मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, सोलापूरमध्ये 10,000 ज्या महिला होत्या यांनी चुकीचा पत्ता दिला होता, त्यामुळे त्या सरळ सरळ अपात्र झाल्या होत्या. ठीक आहे, त्यानंतर काही जणांनी खोटी कागदपत्रे सादर केली होती, त्यांना देखील या योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. त्यामुळे खोटी जी कागदपत्र आहेत ती अजिबात देऊ नका. आता पुढचं, बँक खातं आधारशी लिंक करावं. बँक खातं आधारशी लिंक असणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, ज्यांचे आधारला लिंक नसल्यामुळे काय झालेले, अनेकांचे फॉर्म जे आहेत रिजेक्ट झालेले आहेत. चौथं सगळ्यात महत्त्वाचं बघा, घरातल्या महिलांची संख्या तपासावी. आता सरकारच्या नवीन नियमानुसार काय सांगितलं जाते की घरामध्ये 2 पेक्षा जर जास्त महिला या योजनेचा लाभ घेत असतील तर काय होत आहे, यांचे फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट होत आहेत. ठीक आहे, तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तपासणी दरम्यान कुणाशी संपर्क साधायचा, तर स्थानिक अंगणवाडी सेविका किंवा सुपरवायझर हे तुमचा अर्ज जे आहे तपासतील आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. त्यानंतर ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत कार्यालय, गावात अर्ज व पडताळणी इथेच केली जाते. पुढे बघा, महिला व बाल विकास विभागाचे तालुका अधिकारी. आता प्रत्येक तालुक्या लेवलला जे आहे ते महिला व बाल विकास विभाग असतो, तिथे जायचं आहे. तिथे तक्रार किंवा शंका असल्यास थेट त्यांना संपर्क तुम्हाला साधायचा आहे. पुढे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयात देखील तुम्ही जाऊ शकता. हे अंतिम स्तरावर तुम्हाला इथे मदत मिळते. तर बघा, ज्या लाडक्या बहिणींचा लाभ थांबला आहे किंवा जून जुलैचे पैसे त्यांना मिळालेले नाहीत, त्यांनी आता कार्यालयात जाऊन काय प्रश्न विचारायचे आहेत हे सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला एकदम सोपं काम जे आहे मी सगळं करून दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठेही अडथळा येऊ नये. तर बघा, सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की माझं नाव अपात्र का झालं, नेमकं कारण काय, वय, उत्पन्न, डुप्लिकेट नाव, आधार लिंक नसणं किंवा कागदपत्र चुकलं आहे का, हे लिखित स्वरूपात मागा. ठीक आहे, नेमकं कारण तर कळालं पाहिजे ना आपल्याला की नेमकं आपलं काय चुकलं आहे. पुढे बघा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की माझ्या अर्जावर कुठली चूक नोंदवली गेली आहे, हे फार महत्त्वाचं आहे. काही लाडक्या बहिणींचे फक्त एक किंवा दोन कारणामुळे, क्षुल्लक कारणामुळे जे आहे ते फॉर्म जे आहे बाद झालेले आहे. तर त्यांना सगळ्यात पहिले विचारा की बाबा आमच्या अर्जावर कुठली नोंद, अर्जावर कुठली चूक ही नोंदवली गेली आहे. ठीक आहे, काही वेळा टायपिंग मिस्टेक असू शकते, नावात स्पेलिंग मिस्टेक असू शकते किंवा पत्त्यामध्ये चूक झालेली असू शकते. तर त्याच्या पुढे बघा, ही चूक दुरुस्त करण्याची प्रक्रिया काय आहे. जर समजा फॉर्ममध्ये आमच्या चूक झालेली असेल तर मग आता ही दुरुस्त कशी करायची हे देखील त्यांना विचारा. चौथा प्रश्न त्यांना विचारा, माझा फॉर्म पुन्हा सक्रिय होईल का, त्यासाठी किती दिवस लागतील, पुन्हा मंजुरी मिळवण्यासाठी कालावधी किती आहे हे त्यांना आवर्जून विचारा. आता पुढचा प्रश्न बघा, हे फार महत्त्वाचे प्रश्न आहेत. ठीक आहे, पाचवा प्रश्न आहे, जर माझ्याकडून काही कागदपत्र राहिली असतील तर कुठे आणि कशी द्यायची. आता बऱ्याच लाडक्या बहिणींना हा जो प्रॉब्लेम आहे तो येत आहे की त्यांच्याकडे समजा त्यांचं नाव अपात्र यादीत आलं असेल पण नेमकी कागदांची पूर्तता कुठं करायची हे त्यांना कळत नाहीये. तर बघा, थेट CDPO कार्यालयात, ग्रामसेवकाकडे की ऑनलाईन पोर्टलवर हे स्पष्ट करून घ्या. त्यांना आधीच विचारावं, ऑनलाईन करायचं आहे का तुमच्याकडे द्यायचं आहे. ठीक आहे, पुढे सहावा प्रश्न आहे, मला अर्जाचं स्टेटस पुढे कुठे तपासता येईल. अर्जाचं स्टेटस तपासणं फार महत्त्वाचं आहे. तर ऑनलाईन काही लिंक आहे का, ग्रामपंचायतमध्ये लिस्ट लागते का, मोबाईलवर SMS येईल का, हे थेट त्यांना प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. त्यामुळे तुमच्या सगळ्या प्रश्नांचं जे आहे ते निरासन होईल, तुमच्या शंकांचं निरासन होईल. ठीक आहे, तुम्हाला सर्व उत्तरे मिळतील. आणि जर निर्णय चुकीचा वाटला तर अपील कुठे करायचं, तर जिल्हा व बाल विकास कार्यालयात अपील करता येतं का हे त्यांना विचारायचं. आता तुम्हाला कळालं की नेमकं तिथं गेल्यानंतर तुम्हाला काय बोलायचं आहे. आता पुढचा मुद्दा, तर त्यानंतर बघा, काही ठिकाणी पडताळणी फोनवरून देखील केली जात आहे. मग जर तुम्हाला पडताळणीचा फोन आला, ठीक आहे, तर मग तेव्हा तुम्ही काय बोलणार, ते तुम्हाला काय प्रश्न विचारणार? तर बघा, घाबरायचं कारण नाही. सोपे सोपे क्वेश्चन ते तुम्हाला विचारतात, त्याचं तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे. तर बघा, सगळ्यात पहिला प्रश्न जर त्यांनी विचारला की तुमचं नाव आणि वय किती आहे, तर जे कागदपत्रावर आपण नाव आणि वय दिलेलं असतं तेच तुम्हाला त्यांना सांगायचं आहे, जेणेकरून डॉक्युमेंटशी तुम्ही सांगितलेली माहिती आणि डॉक्युमेंटमध्ये दिलेली माहिती योग्य ती मॅच होईल. आता बघा, चौथा प्रश्न आहे, घरात किती महिला आहेत आणि त्यापैकी किती जणांनी ही योजना घेतली आहे? आता हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. सरकारची नवीन नियमावली काय आहे की एकाच घरातील दोनपेक्षा जास्त लाडक्या बहिणी जर लाभ घेत असतील तर त्यातील एका लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात येणार आहे. मग तेव्हा तुम्हाला इथंच आहे असा क्वेश्चन विचारल्यानंतर तुम्हाला योग्य ती माहिती द्यायची आहे. तर बघा, इथे खोटं बोलू नका, कारण की ही पडताळणी घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविका करत आहेत. पुढे बघा, पाचवा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. तुमच्या घरचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे ते विचारतील. आता योजनेमध्ये जर तुम्हाला निकषात बसायचं असेल तर किती उत्पन्न आहे? 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. मग तुम्ही उत्पन्नाचा जो काही कागद तिकडे दिलेला असेल अर्ज करता वेळेस, तर त्या कागदावर जे काही उत्पन्न तुम्ही दाखवलेलं असेल किंवा अर्ज करताना तुम्ही जे काही उत्पन्न मेन्शन केलेलं असेल तेच सांगा, म्हणजे बरोबर मॅच होईल. पुढे बघा, सहावा तुम्हाला ते प्रश्न विचारतील, कोणत्याही शासकीय नोकरीत आहात का किंवा पती किंवा घरातील सदस्य शासकीय नोकरीत आहेत का? जर असतील तर योजना लागू होत नाही, म्हणून प्रामाणिक उत्तर द्या. सातवं, तुमचं बँक खाते आधारशी लिंक आहे का? जर बँक खातं आधारशी लिंक असेल तर त्यांना हो म्हणून तुम्हाला सांगायचं आहे. तर बघा, आता मी तुम्हाला हे देखील सांगितलेलं आहे की कोणते प्रश्न ते विचारणार आहेत, ठीक आहे, त्याची उत्तर तुम्हाला काय द्यायचे आहे हे देखील मी तुम्हाला पुढे सांगितलेलं आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, हे आपण सर्व महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते कव्हर केलेले आहेत की फेर तपासणीमध्ये काय काळजी घ्यायची आहे, कुणाशी संपर्क साधायचा आहे, कार्यालयात गेल्यावर कोणते तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. मला आता वाटतंय की सगळ्या लाडक्या बहिणींचं जे आहे समाधान झालं असेल, त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.